नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे शहरातील मुकुंदनगर परिसरात हजरत दमदम अलीशाह बाबांची दरगाह उभारण्यात आल्याच्या विरोधात आज हे सकल हिंदू समाजाच्या वतीनं स्वारगेट येथील लक्ष्मीनारायण चौकात भव्य आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. परिसरातील रहिवाशांनी आणि हिंदू संघटनांनी त्या मजारेला अनधिकृत अतिक्रमण ठरवत त्वरित ती हटवण्याची मागणी केली आहे. यावेळी आमदार योगेश टिळेकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की पुणे शहरातील महर्षी नगर भागात फुटपाथवर उभारलेली ही अनधिकृत मजार नागरिकांना चालताना अडथळा ठरते आहे. आम्ही यापूर्वी महापालिका प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या होत्या की मजार हटवा, अन्यथा आम्ही त्या जागेवर हनुमान मंदिर उभारू. यावेळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलन शांततेत पार पडलं असलं तरी या प्रकरणामुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. सकल हिंदू समाजाच्या प्रतिनिधींनी प्रशासनाला मुदत देत स्पष्ट इशारा दिला आहे की कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. स्थानिक प्रशासनाने यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.